परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता चौथी, पाठ 14वा, नकाशा आणि खुणा, पान क्रमांक 86. करून पहा. तुमच्या शाळेच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसराचे नीट निरीक्षण करा. तर या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत, तुम्हाला कृती करून पाहायच्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीला तुमच्या शाळेच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसराचे नीट निरीक्षण करा. शाळेचा परिसर असो किंवा घराचा परिसर असेल, त्या परिसराचे नीट निरीक्षण करायचे आहे. या परिसरात दिसणाऱ्या विविध गोष्टींची काळजीपूर्वक यादी तयार करा. प्रथमतः निरीक्षण केल्यानंतर या परिसरामध्ये कोणकोणत्या गोष्टी दिसतात त्या गोष्टींची काळजीपूर्वक यादी तयार करायची आहे. सांगा पाहू. चित्रात पहा. वरील चित्रामध्ये 8 वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. यातील काही गोष्टी मानवाने स्वतः तयार केलेल्या आहेत, तर काही निसर्गतः तयार झाल्या आहेत. त्याची वर्गवारी खालीलप्रमाणे होईल. वर्गवारी करताना निसर्गात असलेल्या, मानवाने केलेल्या. आता निसर्गातच असलेल्या कोणकोणत्या वस्तू आहेत किंवा गोष्टी आहेत? निसर्गात असलेल्या गोष्टी नदी, वरील चित्रामध्ये पाहतो आपण नदी, झाड, डोंगर, गवत. मानवाने केलेल्या शाळा, पाण्याची टाकी, घर, विहीर. तुमच्या शाळेच्या घराच्या परिसरात दिसलेल्या गोष्टीची तुम्ही यादी केलेली आहे. या यादीचे निसर्गनिर्मित व मानवनिर्मित असे वर्गीकरण करा. हे नेहमी लक्षात ठेवा, मानवनिर्मित गोष्टी तयार करताना आपण नैसर्गिक साधनांचाच वापर करतो. उदाहरणार्थ आपण झाडाच्या लाकडापासून खुर्ची, टेबल, बाके इत्यादी बनवतो. सांगा पाहू. वरील चित्रात अंजूचे घर व शाळेचा परिसर दिला आहे. चित्राच्या आधारे खालील कृती करा. चित्रातील अंजूचे घर शोधा.
चित्रातील शाळा शोधा. अंजूच्या घरापासून शाळेपर्यंतचा मार्ग निवडा. तो वेगळ्या रंगाने गिरवा. या मार्गावरून शाळेत जाताना दिसणाऱ्या विविध गोष्टींची नोंद वहीत खालीलप्रमाणे करा. अंजू ज्या रस्त्याने शाळेत जाणार आहे तो मार्ग तुम्ही शोधला आहे. अंजूला शाळेत जाताना लहान रस्ता व मुख्य रस्ता लागेल. या रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना वेगवेगळ्या गोष्टी ठिकाणे आहेत. लहान रस्त्याने जाताना चित्रातील ठिकाणे कोणकोणत्या दिशांना येतात ते लिहा. मुख्य रस्त्याने जाताना चित्रातील ठिकाणे कोणकोणत्या दिशांना येतात ते लिहा. शाळेकडे जाताना कोणकोणत्या दिशांना वळावे लागले ते लिहा, नोंदवा. अंजूचे घर व परिसराचे चित्र छोट्या आकारात पुढे दिले आहे. या चित्रात मात्र खरोखरची झाडे किंवा इमारती दाखवलेल्या आहेत. त्यांच्या जागी विशिष्ट खुणा दिल्या आहेत. तसेच वेगवेगळे रंगही वापरले आहेत. खुणांच्या पुढे त्या कशाच्या आहेत ते लिहिले आहे. परिसरातील काही गोष्टी या चित्रात आलेल्या नाहीत हे लक्षात घ्या. या चित्राला आराखडा म्हणतात. तर या सर्व गोष्टी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. सांगा पाहू, शेजारील आराखड्याचे निरीक्षण करून खालील कृती वहीवर करा. शेजारील आराखड्याचे निरीक्षण करा. अंजूची शाळा, दूरध्वनी केंद्र, आईस्क्रीमचे दुकान, उद्यान, जिल्हा रुग्णालय, बस स्टॉप, मध्यवर्ती बाजार, पोस्ट ऑफिस, पोलीस चौकी, बस स्टॉप, पोलीस वसाहत, हॉटेल, जिल्हा परिषद कार्यालय, अंजूच्या मैत्रिणीचे घर, पुतळा, वडाचे झाड, अंजूचे घर, वसाहत. या गोष्टी आराखड्यात दिलेल्या आहेत. 1. घरासाठी वापरलेली विशिष्ट खूण काढा. 2. आराखड्यामध्ये ही खूण किती ठिकाणी वापरली आहे ती संख्या त्या खुणेपुढे लिहा. झाडासाठी वापरलेली खूण काढा. आराखड्यात किती झाडे दाखवली आहेत ती संख्या झाडाच्या खुणेपुढे लिहा. अंजूच्या परिसरातील कोणत्या गोष्टी आराखड्यात आलेल्या नाहीत त्यांची नावे लिहा. तर या कृती तुम्हाला वहीवर करायच्या आहेत. आराखडा तयार करताना आपण विविध खुणांचा व रंगांचा वापर केला. या आराखड्याचा नकाशा करण्यासाठी त्यामध्ये दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण द्यावे लागते. नकाशामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणाऱ्या घटकांचा समावेश केला जात नाही. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी.
परिसरामधील चित्रात रस्ता ज्याप्रमाणे वळणे घेत गेला आहे तसाच तो नकाशातही दाखवला जातो. रस्ते, नद्या, लोहमार्ग नकाशात अशाच प्रकारे दाखवतात. अंजूचे घर व परिसराचा नकाशा खाली दिला आहे. तुमच्या परिसराचा नकाशा तुम्ही काढल्यावर या नकाशाशी जुळवून पहा. तुमच्या नकाशात काही उणिवा असतील तर दूर करा. अंजूचे घर व परिसर सूची दिलेली आहे. सूचीमध्ये पहा, झाड, वसाहत, बस स्टॉप, उद्यान, घर, मध्यवर्ती बाजार, हॉटेल, दूरध्वनी केंद्र, जिल्हा परिषद, पुतळा, अंजूची शाळा, जिल्हा रुग्णालय, आईस्क्रीमचे दुकान, पोस्ट ऑफिस, पोलीस चौकी. हे सूचीमध्ये जे दाखवलेलं आहे ते आराखड्यामध्ये आहे, नकाशामध्ये आहे. माहीत आहे का तुम्हाला? नकाशा तयार करण्याचे शास्त्र आता खूप विकसित झाले आहे. आपले पूर्वज देखील नकाशे तयार करत होते. नकाशे तयार करण्यासाठी ते प्राण्यांची कातडी, हाडे, कवड्या, मातीची, दगडाची पाटी इत्यादींचा वापर करत. सुमारे 5000 वर्षापूर्वी मेसोपोटेमिया नावाचा प्रदेश अस्तित्वात होता. या प्रदेशाचा काही भाग दाखवणारी तेव्हाची मातीची पाटी, क्ले टॅबलेट सोबत दाखवली आहे, ती पहा. ती पाटी आहे मातीपासून बनवलेली, त्याला क्ले टॅबलेट असं म्हणतात. 5000 वर्षापूर्वीची आहे. मेसोपोटेमिया नावाचा प्रदेश अस्तित्वात होता, त्या ठिकाणी सापडली. करून पहा. तुम्ही सुरुवातीला केलेल्या निसर्गनिर्मित व मानवनिर्मित यादीसाठी साध्या सोप्या खुणा तयार करा. खुणांच्या आधारे तुमच्या परिसराचा आराखडा एका कागदावर काढायचा आहे. रस्ता, नदी, लोहमार्ग हे जसे परिसरात दिसतात तसेच आराखड्यात प्रथम काढा. मग खुणाच्या साह्याने इतर गोष्टी दाखवा. तुम्ही तयार केलेल्या खुणांची सूची आराखड्याच्या बाजूला तयार करा. त्यांच्या खुणांचा अर्थ त्यांच्या पुढे लिहा. तुमच्या परिसरातील सूर्योदयाची बाजू लक्षात घेऊन आराखड्यात दिशाचक्र दाखवा. आता या आराखड्याला माझा परिसर असे नाव शीर्षक द्या. तयार झालेला तुमचा नकाशा हा प्रमाणरहित नकाशा आहे. जमल्यास आम्हाला तो पाठवा. जरा डोके चालवा. नकाशामधील चुका शोधा व त्यांना गोल करा. तर या ठिकाणी नकाशा दिलेला आहे, तर चुका शोधायच्या आहेत. चुका शोधल्यानंतर त्या चुकांना गोल करायचे आहे. हे तुम्ही करायचे आहे.
सांगा पाहू, खाली दिलेल्या महाराष्ट्राच्या नकाशाचे निरीक्षण करून कृती करा. महाराष्ट्र राज्य, प्रमुख पर्यटन स्थळे व वाहतूक मार्ग. तर या नकाशाचे निरीक्षण करून कृती करायची आहे. आपल्या राज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. महाराष्ट्रात जलदुर्ग, सागरी किल्ला, गिरिदुर्ग, डोंगरी किल्ला व भुईकोट मैदानी किल्ला असे किल्ले आहेत. किल्ले असलेल्या जिल्ह्यांची नावे वहीत नोंदवा. 2. गरम पाण्याचे झरे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत ते वहीत लिहा. तर हे उत्तरे लिहिताना तुम्हाला महाराष्ट्राच्या नकाशाचे निरीक्षण करायचं आहे काळजीपूर्वक, मग तेव्हाच तुम्हाला या प्रश्नांचे उत्तरे सोपे जातील. आपल्या राज्यात ज्या जिल्ह्यांमध्ये लेणी आहेत त्या जिल्ह्यांची नावे अधोरेखित करा. नकाशातील बंदर असणारे जिल्हे शोधा व त्यांच्या नावाभोवती गोल अशी खूण करा. सूचीतील माहितीचा वापर करून मानवनिर्मित व निसर्गनिर्मित घटकांची वर्गवारी करा. पुणे कोल्हापूर शहरादरम्यान राष्ट्रीय महामार्ग व लोहमार्ग आहेत. यापैकी कोणता मार्ग कमी अंतराचा आहे ते वहीत लिहा. गोंदिया चंद्रपूर लोहमार्ग गिरवा व त्यावरील स्थानके वहीत नोंदवा. काय करावे बरे? जेकबला त्याच्या परिसराचा नकाशा तयार करायचा आहे. त्याला परिसरात सोबतच्या चौकटीतील गोष्टी दिसल्या. त्यापैकी कोणत्या गोष्टी त्याने नकाशात दाखवाव्यात तुम्ही त्याला मदत करा. घर, उडणारा कावळा, पोलीस स्टेशन, गाई, टपाल कार्यालय, म्हशी, शाळा, मोटारगाडी, चौक, रस्ता, टॉवर, रेल्वेगाडी, रेल्वे स्टेशन व शेत. आपण काय शिकलो? नकाशातील नैसर्गिक व मानवनिर्मित घटक ओळखणे. आपल्या परिसरात नैसर्गिक आणि मानवनिर्मित दोन्ही प्रकारच्या गोष्टी असतात. नकाशा तयार करताना विशिष्ट खुणांचा वापर करतात हे आपण शिकलोत.